अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा अखेर अतिक्रमणाला मिळाला मुहूर्त कोपरगाव शहरातील अतिक्रमण काढण्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने दिलेल्या नोटीसीचा अवधी संपल्याने गुरुवारी अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव पालिकेचे प्रशासक सुहास जगताप उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक भगवान मथुरे तालुक्याचे संदीप कुळी आदी पदाधिकाऱ्यांनी कोपरगाव शहरातील मुख्य बाजारपेठेतून ते येवला नाका परिसरात रूट मार्च करत पाहणी करून उद्या निघणाऱ्या अतिक्रमण मोहिमेबद्दल संबंधितांना पुन्हा एकदा तोंडी सूचना देखील दिल्या नगर परिषदेच्या वतीनं अतिक्रमण मोहीम करण्यात आलेली आहे या ठिकाणी आपण सर्व नागरिकांचं सर्वेक्षण करून मुख्य रस्त्यावरील या ठिकाणी नोटिसा देऊन ज्या ठिकाणी आपण नोटीसची मुदत संपल्यानंतर उद्या सकाळपासून कारवाईला सुरुवात करणार आहोत ही कारवाई करत असताना कर ज्या ज्या ठिकाणी नोटीस दिलेली आहेत त्या सर्व ठिकाणांवरती कारवाई होईल तरी सर्व नागरिकांना असं आव्हान आहे नगर परिषदेतर्फे की त्यांनी सकाळपर्यंत आपल्या ज्या आस्थापना असतील त्या आस्थापना अतिक्रमणमुक्त करायच्यात जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही आणि नगर परिषदेला सहकार्य करायचे तसं नाही केलं तर नगर परिषदेने जी कारवाई ठरवलेली आहे त्याप्रमाणे सर्वांवरती सरसकट कोणताही भेदभाव न होता प्राधान्यानं कारवाई होईल आणि या ठिकाणी शहरामधले रस्ते जे आहेत ते मुक्त केले जातील कुठून सुरुवात हे जे प्रमुख रस्ते आहेत गावामधले छोट्या पुलावरून ते येवला नका त्यानंतर तपोभूमीपर्यंत त्याचप्रमाणे या ठिकाणी धारणगाव रोड आणि यच जी विद्यालयाचा रोड त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा रस्ता आणि या ठिकाणी बैल बाजाराकडे जाणारा जो रस्ता आहे या प्रमुख रस्त्यांवरती पहिल्या टप्प्यामध्ये कारवाई होणार आहे तरी सर्व नागरिकांनी आपले आपले जे काही आस्थापना असतील किंवा जे अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तात्काळ आठवून घ्यायचे आणि त्यांना दिलेल्या नोटीसीप्रमाणे जो काही खर्च येईल तो आम्ही ज्या ज्या व्यक्तीच्या असेल त्या त्या व्यक्तीच्या उताऱ्यावरती त्याचा बोजा नोंद करून त्याप्रमाणे तो वसूल करणार आहोत